Yes news मराठीच्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. यहां पे सब शांती शांती है.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur आणि माढा लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया अवघ्या 15 दिवसांवर येऊन ठेपली आहे. तरीही दोनही मतदारसंघात गोंधळ आणि संभ्रम सुरूच आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसनं आमदार प्रणिती शिंदे यांचं नाव जाहीर केलं असलं तरीही भाजपकडून दररोज नवनवीन नावं पुढे येतात. तर वंचित आघाडीनं देखील आपली भूमिका जाहीर केली नाही. दुसरीकडे माढा लोकसभा मतदारसंघात भाजपनं विद्यमान खासदार रणजित निंबाळकर यांची उमेदवारी जाहीर केल्यानं मोहिते पाटलांनी बंडाचं निशाण हाती घेतलंय. या मतदारसंघात महाविकास आघाडीनं अजून आपला उमेदवार जाहीर केलेला नाही. निवडणुकीचे नगारे, ढोल ताशे देशभर वाजू लागलेले असताना सोलापूर आणि माढा मतदारसंघात मात्र शांतता आणि शांतता सुरू आहे. चौका चौकामध्ये आणि चहाच्या अड्ड्यांवर निवडणुकीच्या चर्चा रंगतात. फक्त कमळ आणि मोदींच्या चेहऱ्याकडे बघून किती दिवस मतदान करायचं? सोलापूरचे लोकप्रतिनिधी काही कामाचे नाहीत, सोलापूरला कोण वाली आहे की नाही, अशीच चर्चा प्रत्येक ठिकाणी ऐकायला मिळतीये. उजनी धरणातून भीमा नदीत अजूनही 6000 क्युसेक वेगानं पाणी सोडणं सुरूच. धरणातील पाणी पातळी आली वजा 34% इतकी खाली. Students Islamic Movement of India अर्थात सिमी या दहशतवादी संघटनेवर राज्य सरकारनं घातली 5 वर्षांसाठी बंदी. मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटीमध्ये आज बोलावली मराठा बांधवांची बैठक. 50,000 बांधव एकत्र येऊन लोकसभा निवडणुकीसाठी निर्णय जाहीर करणार. मार्च एंड आला पळापळा अशी स्थिती दिसते प्रत्येक शासकीय कार्यालयात. यंदा 31 मार्च रविवारी आल्यानं सर्व सरकारी बँका सुरू राहणार. सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले, प्रचारासाठी येणाऱ्या उमेदवाराला कोणत्याही गावात अडवता येणार नाही, अन्यथा कारवाई.
Maharashtra आतील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि 25% डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, 7/8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क 9420663678 आणि 9423261884. Limited period offer.
उद्या सोलापुरात साजरा होणार होळीचा सण. पर्यावरणपूरक होळी करण्यासाठी अन्नीसने घेतला होळी करा लहान आणि पोळी करा दान हा उपक्रम हाती. कथित मद्य धोरण प्रकरणी अडकलेले मुख्य सूत्रधार आणि दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना 300 कोटी रुपये मिळाल्याचा ईडीचा आरोप. केजरीवालांना 6 दिवसांची कोठडी. विजय शिवतारे म्हणाले, अजित पवार यांच्या विषयी जनतेच्या मनात रोष, त्यामुळे भाजपनं मला तिकीट दिल्यास मी बारामतीमधून कमळ चिन्हावर लढण्यास तयार. निवडणूक आयोगाच्या सीव्हिजिल सिटीझन ॲपवर निवडणुकीसंदर्भात करा कोणतीही तक्रार, 100 मिनिटात कार्यवाही होणार. महाविकास आघाडीकडून अजूनही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी खासदार राजू शेट्टी यांना हातकणंगले मतदारसंघातून उमेदवारी जाहीर केली नाही. नितीन गडकरी संविधान चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत रॅली काढून 27 मार्च रोजी नागपूर लोकसभा मतदारसंघासाठी भरणार उमेदवारी अर्ज. देशातील मोठ्या उद्योजकांनी विविध राजकीय पक्षांना दिल्या निवडणूक रोख्यांच्या माध्यमातून 12,155 कोटी रुपयांच्या देणग्या. यातील 22 कंपन्यांनीच दिली निम्म्यापेक्षा जास्त देणगी. विधिमंडळ अधिवेशनात गप्प बसणारे आमदार रोहित पवार म्हणाले, राज्यात आदिवासी शाळांमध्ये 80 कोटींचा तर सामाजिक न्याय विभागाच्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठीचा पोषण आहारामध्ये 250 कोटींचा घोटाळा. शाहीर पट्टे बाबूराव यांच्या स्मृतिदिनानिमित्त उद्या 24 मार्च रोजी सांस्कृतिक मंत्रालयाच्या वतीनं होणार सांगलीतील भावे नाट्य मंदिरात तमाशा महोत्सव. बहुरंगी ढोलकी वादन, फड, गण, गवळण, लावण्या ऐकण्याची संधी.
ST स्टँडपासून हाकेच्या अंतरावर श्री राजमहेश बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांचे विघ्नहर्ता रेसिडेन्सीमधील 2 BHK luxury flat विकणे आहे. दर्जेदार लाल विटांचे पक्के बांधकाम, standard plumbing fittings, standard electrical fittings, उत्तम location, rain water harvesting, standard aluminium window with mosquito net. बुकिंगसाठी संपर्क 9623388000. साईट व्हिजिट 8208638374. साईटचा पत्ता: प्लॉट नंबर 1, संकेत थोबडे नगर, बलदवा हॉस्पिटलच्या मागे, वसंत विहार, Solapur.
अपहरण आणि मारहाणीच्या प्रकरणात सोलापुरातील भाजपच्या नगरसेविका मेनका राठोड आणि त्यांचे पती मंडल अधिकारी शिवराज राठोड यांच्यासह 5 जणांची करण्यात आली जिल्हा कोर्टाकडून निर्दोष मुक्तता.
Maharashtra लुटायचा प्रयत्न कराल तर औरंगजेब.
उत्तम जानकर यांचे संकेत, म्हणाले माढा लोकसभा मतदारसंघातील खासदार रणजित निंबाळकर यांची उमेदवारी बदलणार, भाजपची उमेदवारी मलाच मिळणार.
जिद्दीला पेटलो तर स्वतःचंही ऐकत नाही. शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार.
ऑनलाईन गेम खेळा आणि भरघोस बक्षिसं जिंका असं आमिष दाखवणाऱ्या दानी डेटा ॲपची 16 कोटींची संपत्ती ईडीकडून जप्त.
लोकसभेच्या मैदानात काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर.
मसुरी येथील प्रशासकीय ट्रेनिंग घेतलेले Maharashtra ला मिळाले नवे 12 IAS अधिकारी. सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून अनेक ठिकाणी देण्यात आल्या नियुक्त्या. दारू धोरणाबद्दल केजरीवाल यांना अटक केल्याप्रकरणी कोणतंही दुःख नसल्याची प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी केली व्यक्त.
Kamal bags and cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. 100% original products wholesale दरात मिळतील. नव्या पेठेत 3 मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. 9890421624 आणि 7829664422. पत्ता 76, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
आजवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना 12हून अधिक देशांनी दिला सर्वोच्च नागरी पुरस्कार. आता भूतानचा Order of the Druk Gyalpo या पुरस्कारानं मोदी सन्मानित. विजय शिवतारेंचा बारामतीत धडाका. बारामतीत अजित पवार विरोधी असलेल्या नेत्यांच्या भेटीगाठी केल्या सुरू. मॉस्कोमध्ये अंधाधुंद गोळीबार आणि बॉम्बस्फोट, 70 ठार तर 150 जखमी. आयसिसनं जबाबदारी स्वीकारली. चेन्नईचा होम ग्राउंडवर दणदणीत विजय. सांघिक कामगिरीच्या जोरावर चेन्नईचं विजयी अभियान सुरू. आरसीबीच्या नशिबी पुन्हा पराभव. कोल्हापूरच्या सुनबाई अंजली निंबाळकर उत्तर कन्नडमधून लोकसभेच्या रिंगणात. अनंतकुमार हेगडेंसमोर तगडं आव्हान.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.